नमस्कार, Omkar Bhosale यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत, सकाळी उठल्यावर देवदर्शन केल्यानंतर अशी कोणती गोष्ट आहे की आपली मनातील इच्छा पूर्ण होते आणि ते पण एकशे एक टक्के. श्री स्वामी समर्थ. देव म्हणतो, मला माहीत आहे की तुम्ही सर्वजण व्यस्त आहात आणि तुम्हाला माझे हे पवित्र बोलणे ऐकण्याचा कंटाळा आला आहे. पण एक लक्षात ठेव, ज्यांनी तुला त्रास दिला त्यांना शिक्षा द्यायला मी आलो आहे. तुला वाटतं हे ऐकून काही होणार नाही, कारण हा खोटा ऑनलाईन आलेला संदेश आहे. पण बाळा, हे ऐकून हजारो भक्तांचं आयुष्य मार्गी लागलं आहे. बाळा, मी तुझं रडकं आयुष्य सुधारायला ह्या क्षणी तुझ्या बाजूला आलो आहे. मी आज तुला वचन देतो, माझे हे पवित्र शब्द ऐकल्यानंतर पुढील पाच दिवस तुला आनंदाच्या बातम्यांचे फोन येतील. आता दुर्लक्ष करू नकोस, नाहीतर हे पस्तावशील. देव तुझं आयुष्य लोकांसारखं बिघडवणार नाही, तर सुधारवणार आहे. तुझा देवावर विश्वास असल्यास आत्ताच कमेंट बॉक्समध्ये तीन वेळा श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि हा शक्तिशाली संदेश लाईक करा. देव तुमच्यावर अतुलनीय आशीर्वादांचा वर्षा करणार आहे. तुमची सध्याची परिस्थिती लवकरच सुधारणार आहे. पुढील सहा मिनिटे लक्षपूर्वक ऐका, कारण याचा तुझ्या जीवनावर खूप मोठा परिणाम होणार आहे. तुम्हाला प्रेम, उपचार आणि समृद्धीचा अविश्वसनीय प्रवाह मिळणार आहे, ज्यासाठी तुम्ही आज खरोखरच पात्र आहात. जर तुम्ही देवांच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवला तर तुमच्या सर्व समस्या आणि आव्हानांना आश्चर्यकारक पद्धतीने उत्तर दिले जाईल. जेव्हा तुम्हाला त्याची सर्वात जास्त गरज असते तेव्हा चमत्कार घडतील आणि तुमचे संपूर्ण कुटुंब आशीर्वाद अनुभवेल. तुमची कृतज्ञता दर्शवण्यासाठी अशक्यही शक्य करतील. स्वामी ह्या ह्या शब्दाशी मजबूत संबंध असल्यास हा व्हिडिओ पूर्णपणे पाहत जा. तुम्ही केलेले समर्पण तुमच्या जीवनातील ऊर्जेमध्ये महत्त्वपूर्ण बदल दर्शवते. तुम्ही खर्च केलेले सर्व पैसे तुमच्याकडे परत येतील, तेव्हा धक्का बसण्याची तयारी करा.
खरे प्रेम तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुमची स्वप्ने सत्यात उतरू लागतील. तुम्ही अशा व्यक्तीच्या सहवासात राहण्याचा आशीर्वाद अनुभवाल जो तुमच्या इतरांमध्ये हव्या असलेले सर्व गुण दर्शवतो. अनुभव सुंदर आणि आनंददायी असेल. तुमचे आरोग्य, तुमचे नातेसंबंध, तुमचे कुटुंब आणि तुमचे घर सर्व आशीर्वादित होतील जसे तुम्ही योग्यरित्या पात्र आहात आणि अनुभवाल. तुमच्यात सध्या सर्व बंधने सोडून आनंदी जीवन निर्माण करण्याची क्षमता आहे. जीवनातील रहस्य उघड करण्याची आणि सकारात्मक समायोजना करण्याची वेळ आली आहे. तुमचे जीवन चांगले बनवण्याची ताकद तुमच्यात आहे. तुमचे वातावरण बदलण्यासाठी आवश्यक असलेली सर्व मानसिक आणि आध्यात्मिक साधने तुमच्याकडे आहेत. एक अद्भुत भेट म्हणून ह्या नवीन दिवसाची सुरुवात होताच आनंद घ्या. देव तुमच्याबरोबर त्याला सर्व काही देण्यास, तुमच्या चिंता आणि भीती सोडून देण्यास सांगत आहे. तुमची चिंता नाहीशी होईल आणि तो तो तुम्हाला त्याच्या प्रेमात झाकून टाकेल. तो आपल्या जीवनात आश्चर्यकारक निर्माण करण्याची त्याची शक्ती आणि क्षमता दर्शवेल. तुमच्या कथेचा नवा अध्याय सुरू होणार आहे. तुम्ही लवकरच तुमच्या यशस्वी मार्गाविषयी लोकांना सांगण्याच्या स्थितीत असाल आणि तुम्ही तुमच्या उद्दिष्टे साध्य करण्यासाठी अडचणीवर मात कशी केली हे त्यांना दाखवून द्याल. सध्या तुमच्या मार्गातून सर्व आव्हाने दूर केली जात आहेत व स्वामींचा मार्ग स्वीकारल्यानंतर तुम्हाला अशा कोणत्याही गोष्टीचा त्रास होणार नाही आणि सर्व आव्हाने तुम्ही दूर पेलू शकाल. स्वामी माझी आई टाईप करा आणि आपले हे शक्तिशाली चॅनल सबस्क्राईब करा. काही विलक्षण बातम्यासाठी स्वतःला तयार करा. तुमची परिस्थिती आता बदलत आहे. विश्व अनंत फायद्यासाठी दरवाजे उघडत आहे. तुम्ही अशा स्थितीत आहात जिथे तुम्ही चमत्कार अनुभवू शकाल. तुमच्या योजना लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत. तुम्ही आधीच प्रयत्न केले आहेत आणि तुमच्याकडे आवश्यक क्षमता, कौशल्य आणि साधने आहेत. यशस्वी होण्यासाठी तुमच्या क्षमतेवर तसेच स्वतःवर विश्वास ठेवा. तुमचे जीवन शांती, विपुलता आणि आनंदाने भरलेले आहे.
कारण दैवी कृपा कोमल नदीप्रमाणे वाहत आहे. ब्रह्मांड तुमच्यावर जे प्रेम आणि कृपा ओतत आहे ते तुमच्यासाठी हृदय उघडून स्वीकारा. देव म्हणतो, जे भक्त माझे हे पवित्र शब्द शेवटपर्यंत ऐकतील त्यांच्या कुटुंबावर येणार भयंकर संकट टळलं जाईल. तुमचे आगामी तीन दिवस आश्चर्यकारक आशीर्वाद, संधी आणि अनुकूलतेने भरले जातील, जे तुम्ही कधीही अनुभवले नाहीत. यावर तुमचा विश्वास असेल तर आपलं हे शक्तिशाली चॅनेल म्हणजे Omkar Bhosale ह्या चॅनलवरती लाईक करा चिन आणि पवित्र संदेश शेअर करा. बघा, पुण्यवंत व्हाल. देवदूत म्हणत आहे, आम्ही तुम्हाला स्वामीच्या नावाने उच्च उंच करतो. तुमच्यासाठी एक नवीन दार उघडणार आहे. तुमच्यासमोर असलेले आव्हाने लवकरच संपुष्टात येतील. तुमचे सोनेरी दिवस जवळ येत आहेत. असंख्य यश आणि आशीर्वादांनी भरलेले आहेत. त्यांना विश्वास आणि कृतज्ञतेने स्वीकारण्यास तयार राहा. या आठवड्यात तुमचे आरोग्य, नोकरी, नातेसंबंध आणि वित्त यामागे बदल घडण्याची अपेक्षा करा. तुझे जीवन माझ्यावर सोपवा आणि मी त्यात चमत्कार करू शकतो. तुमची परिस्थिती बदलेपर्यंत प्रार्थना करत राहा. दररोज चमत्कार घडतात म्हणून हार मानायचे नाही. देव त्वरित आपल्या जीवनातील गोष्टी बदलू शकतो. जर तुम्ही अजूनही हे ऐकत असाल तर देव तुम तुमच्या जीवनातील तणाव, चिंता, वेदना, भीती, गोंधळ दूर करेल आणि ते चांगले आरोग्य, खूप आनंद, समाधान, आर्थिक विपुलता आणि शांतीने भरेल. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये आपल्या स्वामीचा तारक मंत्र टाईप करा आणि हा पवित्र संदेश लाईक करा. देव तुमचे दुःख पाहतो आणि तुम्हाला नवीन मोठ्या आणि चांगल्या संधी प्रदान करतो. तुम्ही भूतकाळातील सर्व अश्रूंसाठी एक महत्त्वपूर्ण आशीर्वाद पुनर्चित करणार आहात. आपण पुरेशी प्रतीक्षा केली आहे. मदत, उत्तरे, या उपचार, आशीर्वाद, चमत्कार तुमच्याकडे जात आहेत.
पुढील दोन महिने गेले दहा महिन्यापेक्षा चांगले असतील. मागे पुढे चमत्कारांची अपेक्षा करा. तुमचे जीवन अधिक चांगले बदलेल. तुमच्या जीवनावर सकारात्मक परिणाम करणारी व्यक्ती तुमच्या वाटेवर येत आहे. या महिन्याच्या अखेरीस काहीतरी अनपेक्षित आणि आश्चर्यकारक घडेल. या आठवड्यात तुमच्या आयुष्यात आर्थिक समृद्धी, खरे प्रेम, विपुलता वाढेल. यावर विश्वास ठेवा. आजची रात्र ही शेवटची रात्र आहे ज्यांनी तुम्ही रडलात, काळजी केली आणि तुमच्यावर तणाव आला. देवाने तुमच्यासाठी हे आधीच तयार केले होते. तुमच्या सुखानंतरही तो तुमच्यावर प्रेम करतो आणि तो तुम्हाला नेहमीच हवा असतो. स्वामी समर्थांचे कधीही तुम्ही भक्तीचा मार्ग स्वीकारा, तुम्हाला कोणत्याही मार्गामध्ये अडथळा निर्माण होणार नाही आणि तुम्ही सदैव यशस्वी व्हाल. लोक देवावर विश्वास ठेवतात ते धन्य, कारण त्यांना त्यांच्या प्रार्थनेपेक्षा मोठे प्रतिफळ मिळते. जे त्यांचे भय बाळगतात आणि त्यांच्या अखंड प्रेमावर आशा ठेवतात त्यांच्यामध्ये परमेश्वर प्रसन्न होतो. देव म्हणतो, पुढील सात मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाचे आहेत, त्यामुळे लक्ष देऊन ऐक. सर्व काही अशक्य वाटेल तेव्हा मी मार्ग काढेन. मी तुला बरे करीन, तुला पुनर्जीवित करेन, तुला बळ देईन आणि तुला आशा देईन. मी तुझ्या संघर्ष आणि अश्रू पाहिले आहेत आणि प्रत्येक अश्रूसाठी माझ्याकडे तुझ्यासाठी आशीर्वाद आहे. देव म्हणतो, तुमचा पुढील आशीर्वाद अनपेक्षित असेल. तू प्रार्थना करत असताना मी ती प्रार्थना ऐकत होतो. माझा चांगुलपणा लवकरच तुम्हाला आश्चर्यचकित करेल. तुमचे कुटुंब, तुमचे आरोग्य, आर्थिक परिस्थिती, करिअर ह्यासह तुमच्या मनातील सर्व चिंता माझ्यावर सोडा. मी तुझ्यासाठी आशीर्वाद. देव म्हणतो, तुमचा पुढील आशीर्वाद अनपेक्षित असेल. तू प्रार्थना करत असताना मी प्रार्थना ऐकत होतो. माझा चांगुलपणा लवकरच तुम्हाला आश्चर्यचकित करेल. तुमचे कुटुंब, तुमचे आरोग्य, आर्थिक परिस्थिती, करिअर ह्यासह तुमच्या मनातील सर्व चिंता माझ्यावर सोडा. मी तुम्हाला भरपूर आशीर्वाद देईन. अभिनंदन प्रिय बाळा, ब्रह्मांड तुमच्या मार्गातून विषारीपणा काढून टाकत आहे आणि पैसा तुमच्या मार्गावर येत आहे.
तुम्ही पूर्वीपैकी पेक्षा जास्त आनंद अनुभवणार आहात. आत्तापासून तुमचे जीवन शांततेने भरलेले जाईल आणि चिंता, नैराश्य तुमच्यावरील पकड गमावतील. तुमचे करिअर आणि प्रेम जीवन वाढेल आणि जेव्हा मी तुमच्यासाठी दार उघडेल तेव्हा कोणीही ते बंद करू शकणार नाही. उद्या सकाळी देवाच्या कृपेने चांगल्या बातमीची अपेक्षा करा. विश्वास आणि कृतज्ञतेने ते सर्व स्वीकारा. तुम्ही प्रार्थनेत जे काही मागाल ते तुम्हाला मिळाले आहे असा विश्वास ठेवा आणि ते तुमचेच असेल. देव तुम्हाला जास्त काळजी करू नका असे सांगत आहेत. तो कोण आहे हे लक्षात ठेवा. त्याच्यासाठी फार कठीण असे काहीच नाही. त्याने तुमच्यासाठी सर्व काही नियम केले आहे. बाळा, विश्रांती घे. माझं तुझ्यावर इतरांपेक्षा जास्त प्रेम आहे. देव म्हणतो, मी आधीच तुमच्या जीवनातील काही घडामोडीसाठी काम करत आहे. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक नकारात्मक परिस्थितीला वळण देत आहे. मी तुमच्या कुटुंबाला तुमच्या जखमा बरे करण्यासाठी आशीर्वाद देईन. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट सकारात्मक वळण घेणार आहे. हार मानू नका. अनेक चांगल्या गोष्टी तुमच्याकडे न थांबवता येणाऱ्या वेगाने येत आहेत. तुमच्या आयुष्यातील सर्वोत्तम दिवसांची तयारी करा. तुम्ही तयार असाल तर होय टाईप करा. आणि जो भक्त भक भक्त दुःखी आहे, संकटात आहे, त्या भक्ताला हा पवित्र संदेश शेअर करा. बघा, तुमच्याही भाग्यात चमत्कार होईल. शांतपणे बोला किंवा मग टाईप करा, चमत्कार होणार आहे. प्रिय देवा, तुम्ही जे काही केले आहे, करत आहात आणि करत राहाल त्याबद्दल मला कृतज्ञता व्यक्त करण्यास मदत करा. माझ्या आयुष्याचे विस्कटलेले तुकडे गोळा करा आणि मला कोण बनवायचे आहे आणि त्यासाठी तयार करा. तुम्ही मला निर्माण केले आहे आणि तूच मला पुनर्संचित करू शकतोस. देवा, मी देखील तुझ्यावर प्रेम करतो. देवा, मी देखील तुझ्यावर प्रेम करतो. मी भाग्यवान आहे कारण परमेश्वर माझ्या आयुष्यात भरपूर काही चांगल्या गोष्टी दिल्या आहेत व इथून पुढेही देणार आहे.
परमेश्वर माझ्या आयुष्यात आहे. देव म्हणतो, आपण येणाऱ्या नवीन महिन्यामध्ये पाऊल ठेवत असताना उपचार, परिवर्तन, आशीर्वाद, बरे, खरे प्रेम आणि चमत्कार होणार आहेत. नवीन सुरुवात आणि नवीन संधीसाठी वेळ काढा. ह्या आठवड्यात तुमचे आशीर्वाद तिप्पट होतील. जरी ते अविश्वसनीय वाटत असले तरीही देवाच्या गुणाकारावर विश्वास ठेवा. तो तुम्हाला आशीर्वाद देऊ इच्छितो. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी देवा मला तुमच्या कृपेची गरज आहे. देवाला सांगतो, सांगा किंवा किंवा प्रार्थना करा. शत्रूच्या योजना हाणून पाडण्यासाठी देव आपल्याला दूतांना तुमच्याकडे पाठवत आहे. ह्या लढाईत तुम्ही एकटे नाही आहात. देवाने तुम्हाला आच्छादित केले आहे. इतरांना आशीर्वाद देण्यासाठी तुम्हाला आरोग्य, संपत्ती आणि समृद्धी देण्यास देव मला देव आला आहे. जो कोणी देवावर विश्वास ठेवतो त्याला अनंत काळाचे जीवन मिळते आणि त्याचा कधीही नाश होत नाही. तुम्ही आशीर्वाद आणि चमत्कारांच्या हंगामात प्रवेश केला आहे, जो तुमची परिस्थिती, मर्यादा किंवा भूतकाळातील अपयशामुळे मर्यादित नाही. हा विपुल आर्थिक अखंड शांतता आणि दैवी हस्तक्षेप आहे. देव म्हणतो, मी सर्व सृष्टीचा देव आहे. अल अल्फा आणि ओमेगा, बुद्धी, ज्ञान, समज यांचा मी स्रोत आहे. तुझ्यासाठी माझ्या योजना चांगल्या आहेत. ते तुमचे कल्याण करतील आणि तुमचे नुकसान करणार नाही. कारण बरे करणारा, पुनर्संचित करणारा आणि सोडवणारा मी देव आहे. मी थकलेल्यांना शक्ती देतो आणि हताशांना आशा देतो. जर तुम्हाला शारीरिक, भावनिक किंवा आध्यात्मिकरित्या दुखापत होत असेल तर मी तुम्हाला पुन्हा बरे करू शकतो. मी तुमच्या प्रत्येक जखमा आणि प्रत्येक तुटलेले हृदय दुरुस्त करू शकतो. फक्त माझी मदत मागा. मी तुमच्यासाठी तिथे त्या क्षणी धावत येईन. देव म्हणतो, जर तुम्हाला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल तर हे माझे सांगणे लक्षात ठेवा. माझ्याजवळ असलेल्या पैशाबद्दल मी कृतज्ञता आहे आणि मी अधिक मिळवण्यास तयार आहे. ह्या क्षणी हे वाक्य टाईप करा किंवा सतत बोलत राहा. माझी बँक शिल्लक माझ्या कल्पनेपेक्षा जास्त पैशांनी ओव्हरफ्लो होईल. मी माझ्या सर्व आर्थिक चिंतेचे निराकरण करण्यासाठी ह्या आठवड्यात दहा लाख प्रकट करत आहे. तुलाही तुझ्या नशिबाचे फासे बदलावे असं वाटत असेल तर कृपया हा पवित्र संदेश शेवटपर्यंत ऐकून तर बघा. होणारा चमत्कार तू स्वतःच येऊन मला सांगशील. येत्या काही महिन्यात तुमचे प्रेम जीवन, आध्यात्मिक जीवन आणि आर्थिक जीवन भरभराट होण्याची अपेक्षा करा. स्वामीवर विश्वास ठेवा. तुमचा व वधस्तंभ माझ्यासाठी खाली ठेवा आणि माझ्यासाठी जागा तुमच्यासाठी नाही. मी तुमच्या भीतीची जागा विश्वासाने करीत आहे. संकट काळात तुम्हाला मार्गदर्शन करीन. मी तुम्हाला अनंत आशीर्वादाचा वर्षाव करणार आहे, ज्यामुळे तुम्हाला मोठे हसू आणि आर्थिक यश मिळेल. तुमच्यासाठी माझ्याकडे असलेल्या अद्भुत गोष्टीसाठी तयारी करा. हा तुमचा पुढे जाणार हंगाम आहे. शत्रूने जे काही घेतले आहे ते देव परत करायला आला आहे. ह्या आठवड्यात तुमचे आरोग्य, नोकरी, व्यवसाय, नातेसंबंध आणि आर्थिक सुधारण्याची अपेक्षा करा. तुमच्या चिंता दूर करण्यासाठी देव तुम्हाला एक चमत्कार पाठवत आहे. लक्षात ठेवा, भगवंत तुमच्या सोबत आहे. आता शत्रूंना घाबरण्याची गरज नाही. देव म्हणतो, आपल्या अंतःकरणाने विश्वास ठेवा, नीतिमान व्हा आणि तारणासाठी आपल्याला तोंडाने कबूल करा. देवाकडून पदोन्नती आणि शक्तिशाली आशीर्वाद मिळतात. तो जे वचन देतो ते कोणीही काढून घेऊ शकत नाही, रोखू शकत नाही किंवा नष्ट करू शकत नाही. विश्वासात राहा, तो तुम्हाला आशीर्वादाने भारावून टाकणार आहे. या क्षणी अकरा वेळा म्हणा, माझे दुःख संपणार आहे. देव माझ्या भाग्यात चमत्कार करणार आहे. तुमच्यासाठी चमत्कार करतो, करेल आणि करत राहील. देव म्हणतो, तुमचे दुःख संपले आहे. तुमच्या आयुष्यातील कठीण काळात तुमच्या तुमचा विश्वास दृढ राहिला आहे. तुमच्या विश्वासामुळे मी तुम्हाला आशीर्वाद, कृपा आणि बरे करणार आहे. कोणत्याही डोळ्याने पाहिले नाही, कानाने ऐकले नाही आणि जे देवावर प्रेम करतात त्यांच्यासाठी देवाने काय तयार केले आहे याची कल्पनाही तुम्हाला समजणार नाही.
देवाने तुमच्यासाठी जे काही ठेवले आहे ते आश्चर्यकारक आहे. तो जो दरवाजे उघडणार आहे, ज्या लोकांना तो तुमच्या आयुष्यात आणणार आहे, तो तुमच्या तुम्हाला जो प्रभाव देणार आहे, हे सर्व पाहून तुम्ही खूप आश्चर्यचकित होणार आहात. देव तुमच्यासाठी चमत्कार करणार आहे. तुमचा आठवडा सकारात्मक करे, जीवन बदलणारा, स्वामींच्या नावाने यशस्वी होईल. हा आठवडा संपण्यापूर्वी तुम्ही उत्तर मागितलेल्या प्रार्थनांच्या हंगामात अमर्याद शांतता, भरपूर आशीर्वाद, आर्थिक विपुलता आणि देवाने नियुक्त केलेल्या विशेष अब अभिषिक्त स्नानामध्ये प्रवेश कराल. तेव्हा चमत्कार करण्यासाठी, पुष्टी करण्यासाठी श्री गुरुदेव दत्त बोला व श्री स्वामी समर्थ महाराज बोला. तुम्हाला कसा वाटला देवदर्शन शंभर टक्के इच्छा पूर्ण करण्याचा मार्ग? आवडल्यास लाईक करा, कमेंटमध्ये कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.